अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, 23 मार्च मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर अगदी आतुरतेने वाट बघत असतो तो दिवस म्हणजे बघा 23 मार्चला चैत्र पौर्णिमा आहे आणि प्रत्येक वर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण हनुमान जयंती उत्सव साजरा करत असतो, बजरंग बलींचा जन्मदिवस. बघा, यावर्षी मंगळवारच्याच दिवशी हनुमान जयंती आल्याने हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. या दिवशी उपायांना, सेवांना, स्नानाला, दानाला अत्यंत विशेष महत्त्व आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 23 तारखेला असणाऱ्या हनुमान जयंतीचा चैत्र पौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, हा एक नारळ तुम्हाला फक्त या दिवशी एका ठिकाणी अर्पण करायचा आहे. ज्या ठिकाणी या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर हा एक नारळ ठेवलात तर तुमच्या आयुष्यातील सर्व साडेसाती संपेल. तुमच्या घरामध्ये काही विघ्न असतील, अडथळे असतील, अडचणी असतील, दारिद्र्य असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा नाश होईल आणि घरात सुख समृद्धी येईल. इच्छित असणारी तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. अखंड घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती राहील आणि तुमच्या घरामध्ये सदैव बरकत राहील. बघा, हा उपाय वर्षातून फक्त एकदाच करता येतो आणि हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा असतो. पौर्णिमा, हनुमान जयंती आणि त्याच्यासोबत आलेला मंगळवार, तर ही संधी कुणीही सोडू नका. प्रत्येकाने आवर्जून या दिवशी हा उपाय नक्की करा. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, नारळ कुठे अर्पण करायचा आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी खरं तर दोन उपाय तुम्हाला सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही एक उपाय करू शकतात किंवा दोघांपैकी दोनही उपाय केले तरीही चालतील. सगळ्यात पहिला उपाय जो सांगतेय तो नकारात्मकता संपवण्यासाठी, इडापिडा संपवण्यासाठी, बाधा संपवण्यासाठी, घराचा जो ओरा आहे तो पूर्ण पॉझिटिव्ह होण्यासाठी आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्याला एकांशी नारळ असं म्हणतो. तो सहसा खरं तर आपल्याकडं मिळणं मुश्किल आहे, मात्र जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी किंवा तुमच्या आजूबाजूला हार वगैरे जे लोक देतात त्यांच्याकडे तुम्ही थोडीशी चौकशी करा. त्या लोकांकडे किंवा स्वामी केंद्र जे असतात बघा, जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथेही तुम्हाला हे नारळ भेटून जातील. तुम्हाला एक एकांशी नारळ घ्यायचा आहे.
नसेलच, बाय चान्स नाहीच भेटला तर मग जो साधा नारळ म्हणजे साधं श्रीफळ जे पाणीदार असतं ते घेतलं तरीही चालेल. काय करायचं, सगळ्यात अगोदर हा जो नारळ आहे हा स्वच्छ धुवायचा. घरातील स्वच्छ शुद्ध पाणी जल घालायचं आणि तो त्या पाण्यामध्ये धुवून साफ करून घ्यायचा. त्याच्यानंतर या नारळाच्या वरती शेंदुराने एक त्रिशूल काढायचं. हा नारळ आहे, ही शेंडी आहे, तर तुम्हाला अशा पद्धतीने त्रिशूल काढायचं आहे. उलटं सुलटं जसं काढाल तसं, पण नारळावरती त्रिशूल आलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे त्रिशूल काढायचं. आता आपल्या उजव्या हातामध्ये हा नारळ ठेवून द्यायचा आणि घरातल्या चारही कोपऱ्यांना हा नारळ स्पर्श करायचा. घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करत असताना तुमच्या बेडरूममध्ये सगळीकडे हा नारळ फिरवायचा, तिजोरीजवळ, मुख्य प्रवेशद्वाराजवळ, सगळीकडे. आणि फिरवत असताना हनुमान चाळीसाचं पठण करायचं. फक्त एक वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा. हे करून झालं की त्याच्यानंतर हा नारळ स्वतःहून 7 वेळा उतरवायचा. स्वतःवरून 7 वेळा उतरवून झाला की त्याच्यानंतर हा नारळ जाऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आणि तिथे गेल्यानंतर हनुमंतांच्या चरणांच्या जवळ हा नारळ ठेवायचा. आयुष्यातील सर्व संकट, दुःख, विघ्न यांचा नाश करण्यासाठी हनुमंतांना प्रार्थना करायची आणि घरून निघून यायचं. या उपायाने तुमच्या आयुष्यातील सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी, वाईट ऊर्जा, वाईट शक्ती यांचा नाश होईल. आता दुसरा उपाय, घरात बरकत आणण्यासाठी, लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी, घरात सुख आणण्यासाठी, पैसा जो आहे तो पैशांचा ओघ घरात वाढण्यासाठी हा दुसरा उपाय. याच्यासाठीही तुम्हाला एकांशीच नारळ लागणार आहे. नाहीच भेटला तुम्हाला यावेळेसही तर मग साधा नारळ घेतला तरीही चालेल. ठीक आहे. आता हा जो नारळ आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचा आहे. बरोबर हनुमान जयंतीच्या म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी जर करणार असाल तर सकाळी 6 ते 9 मध्ये करायचं आणि जर सायंकाळी करणार असाल तर 7 ते 7:30 मध्ये करायचं, कारण लक्ष्मी प्राप्तीचा टायमिंग आहे. ठीक आहे. हा जो नारळ आहे तो तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. नारळावरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकाच्या वरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे, 7 अख्ख्या लवंग तुम्हाला या नारळावरती अर्पण करायच्या आहेत. एक वेळा अक्षदा आणि लवंग अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर हा नारळ बरोबर पुन्हा उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेऊन एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. तीनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हा नारळ जो आहे हा नारळ एका लाल रंगाच्या कापडात ठेवायचा. त्या लाल रंगाच्या कापडाला गाठ मारायची आणि त्याची पोटली तयार करायची. आता नारळाची तयार झालेली पोटली घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना स्पर्श करायची. स्पर्श करून झाल्यानंतर ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमचा व्यवसायाचा गल्ला असेल तर त्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवून द्यायची. आता किती दिवस ठेवायची तर तुम्ही कायम वर्षभरही ठेवू शकतात. कमीत कमी 1.25 महिना तरी तुम्हाला ही पोटली तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायची आहे. कधी असं वाटलं 1.25 महिन्याने, 6 महिन्याने की आता याचा रिझल्ट थोडासा कमी होतोय, अशा वेळेस हा नारळ पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचा आणि त्याच्यानंतर जी पौर्णिमा येईल तर त्या पौर्णिमेला पुन्हा सेम याच पद्धतीने श्रीफळ आणून स्वस्तिक काढून त्या नारळाचं पूजन करून हा नारळ अभिमंत्रित करून आपल्या उद्योगाच्या, व्यापाराच्या किंवा लक्ष्मी प्राप्तीच्या ठिकाणी ठेवून द्यायचा. या उपायाने तुमच्याकडे अखंड लक्ष्मीची प्राप्ती राहील, घरात बरकत येईल, चहू बाजूने पैशांचे मार्ग खुले राहतील आणि तुमच्या घरातील आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारत जाईल. दोनही उपाय तुम्ही करू शकतात. दोनही उपाय केल्याने बघा तुमच्या घरातील नकारात्मकताही संपेल, निगेटिव्हिटीही संपेल, घरात बरकतही येईल, धनाचे मार्गही खुले होतील आणि इच्छित मनोकामनाही पूर्ण होतील. जर तुम्हाला एक करायचं असेल तर तुम्ही एक करू शकतात आणि दोन करायचे असेल तर दोन करू शकतात. हा योग कुणीही सोडू नका, खूप सुंदर योग आहे, कारण पौर्णिमा, त्यात हनुमान जयंती आणि मंगळवार. पुन्हा एकदा सांगते, प्रत्येकाने ही सेवा आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.